बॉलिवूडचा स्टंट किंग दिग्दर्शक रोहित शेट्टी याच्या जुहू येथील इमारतीवरती अज्ञातांनी गोळीबार केला. या गोळीबारामध्ये सुदैवाने कुठलीही जीवितहानी झाली नाही, मात्र सुरक्षेचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवरती आला. या सगळ्या प्रकरणामध्ये आतापर्यंत पाच आरोपींना ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि ही कारवाई पुणे पोलिसांनी केलेली आहे. पुण्यातून पाच आरोपींना ताब्यात घेण्यात आलं आणि त्याच्यानंतर या आरोपींना मुंबई पोलिसांच्या हवाली करण्यात आलं. या सगळ्या प्रकरणामध्ये आता नाव येत आहे ते लॉरेन्स बिश्नोई गँगचं. लॉरेन्स बिश्नोई गँगने मागील अनेक वर्षांपासून पुण्यामध्ये आपलं जाळं पसरवायला सुरुवात केलेली होती. पुण्यातल्या तरुणांना आपल्या गँगमध्ये प्रत्यक्षरित्या अप्रत्यक्षरित्या सहभाग देण्यास सुरुवात केलेली होती आणि आता देखील ज्या आरोपींना या प्रकरणामध्ये ताब्यात घेण्यात आलेला आहे, अटक करण्यात आलेली आहे, त्यांचाही संबंध या लॉरेन्स बिश्नोई गँगशी असल्याचं तपासातून उघड आलंय. नेमकं हे प्रकरण काय आहे आणि पुणे पुन्हा एकदा कसं गुन्हेगारीच्या उंबरठ्यावरती येऊन पोहोचलेलं आहे याबाबतचा हा रिपोर्ट जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून.
चित्रपट दिग्दर्शक रोहित शेट्टीच्या जुहूतील निवासस्थानासमोर गोळीबार करून पसार झालेल्या चार संशयित आरोपींना पुणे पोलिसांनी तातडीनं अटक करून मुंबई गुन्हे शाखेच्या ताब्यात दिलं. प्रकरण अतिशय संवेदनशील असल्यानं मुंबई पोलिसांनी सर्व आरोपींना रविवारी रात्री उशिरा मुंबई मुख्य न्यायदंडाधिकारी कोर्टापुढे हजर केलं. कोर्टानं सर्व आरोपींना पाच फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. मुंबई गुन्हे शाखेनं या आरोपींचा तातडीनं शोध घेत तपासाची चक्र फिरवली होती. मुंबई पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार वारजे पोलिसांच्या पथकाने वारजे, कर्वेनगर, धायरी, नरे भागात कारवाई करून चौघांना ताब्यात घेतलं. रोहित शेट्टी बॉलिवूडचा स्टंटचा बादशाह म्हटलं तरी हरकत नाही. याच रोहित शेट्टीच्या घरावर मध्यरात्री गोळीबार झाला. एक दोन नाही तर पाच राऊंड फायर करण्यात आले. लॉरेन्स बिश्नोई गँगच्या पाच संशयितांना पुणे पोलिसांनी अटक केली. मात्र धक्कादायक हे की या पाच पैकी एक संशयित सोडला तर बाकी कोणाचाही कोणत्याही गँगशी संबंध नाही, कोणती पार्श्वभूमी नाही. पाच जणांना अटक करण्यात आली. त्यात ना कोणाची गुन्हेगारी पार्श्वभूमी ना ते कोणत्या टोळीशी संबंधित. मग ते या प्रकरणात कसे आले याचाही तपास सुरू आहे. अटक केलेले संशयित आरोपी अमन आनंद मारोठे, वय सत्तावीस, साफसफाईचं काम, राहणार कर्वेनगर. आदित्य ज्ञानेश्वर गायके, वय एकोणीस, डिलिव्हरी बॉय, राहणार कर्वेनगर. सिद्धार्थ दीपक येनपुरे, वय वीस, बेरोजगार, राहणार धायरी. समर्थ शिवशरण पोमाजी, वय अठरा, शिक्षण घेत आहे, राहणार धायरी. स्वप्नील सकट, वय तेवीस, सध्या बेरोजगार, राहणार धायरी. पुण्यातून अटक केलेल्या पाचही आरोपींना रविवारी रात्री दहा वाजून वीस मिनिटांनी मुंबई पोलिसांनी विशेष सुट्टीकालीन कोर्टात हजर करत पुढील तपासाकरता त्यांची रिमांड मागितली. मुख्य महानगर दंडाधिकारी कोर्टानं ही विनंती मान्य करत आरोपींना पाच फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली. दरम्यान आरोपींचे वकील अजय दुबे यांनी मात्र या प्रकरणातील सर्व गंभीर आरोप फेटाळून लावलेत. त्यांनी कोर्टात दावा केला की या सर्व आरोपींना वकिलांनी केवळ संशयावर अटक केली आहे. या प्रकरणाशी त्यांचा काही संबंध नाही. तसेच त्यांनी कुठेही फायरिंग केलेली नाही. या प्रकरणात आरोपी क्रमांक एक हा शुभम लोणकर याच्या संपर्कात होता अशी केवळ माहिती आहे. ज्यांनी हे फायरिंग केलं आहे त्यांना अटक झालेलीच नाही. यांना या घटनेबद्दल काहीच माहिती नव्हतं. मुळात असं काही घडणार आहे हे देखील त्यांना माहीत नाही. सर्व आरोपी तपासात सहकार्य करत आहे. आरोपींनी गाडी आणून दिली, पण त्यांना या घटनेबाबत काहीही माहिती नव्हती. मात्र तरीही पोलिसांनी त्यांच्यावर कटात सहभागी असल्याचा आरोप लावलाय. हे सर्व तरुण कोणत्याही मोठ्या गुन्हेगारी टोळीशी थेट जोडलेले नव्हते. याच बाबीमुळे लॉरेन्स बिश्नोई गँगची कार्यपद्धती पुन्हा एकदा समोर आली आहे. लॉरेन्स बिश्नोई गँग तरुणांना कसं जाळ्यात ओढतं? सोशल मीडियावर बिश्नोई गँगचे फोटो, व्हिडिओ आणि धमकीचे संदेश देणारे पोस्ट करून गुन्हेगारीचं उदात्तीकरण, तरुणांना मोठ्या पैशाचं आमिष, परदेशात कामाचं स्वप्न दाखवणं, जाणून बुजून गुन्हेगारी पार्श्वभूमी नसलेले तरुण निवडले जातात जे पोलिसांच्या रडारवर नसतात. तपास यंत्रणांच्या माहितीनुसार थेट गोळीबार करणारे आरोपी वेगळे असून त्यांचा शोध अद्याप सुरू आहे. लॉरेन्स बिश्नोई गँगचा गुन्हेगारी इतिहास रक्तरंजित आहे. दोन हजार बावीस मध्ये प्रसिद्ध पंजाबी गायक सिद्धू मुसेवाला याची हत्या, एप्रिल दोन हजार चोवीस मध्ये अभिनेता सलमान खान याच्या वांद्रे येथील घरावर गोळीबार आणि ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते व माजी मंत्री बाबा सिद्दीकी यांची हत्या. या सगळ्या घटनांमागे बिश्नोई गँगचं नाव समोर आलं होतं. गुन्हेगारी पार्श्वभूमी नसलेल्या तरुणांना हाताशी धरून खंडणी, गोळीबार, हत्या यांसारखे गंभीर गुन्हे करवून घेणं ही बिश्नोई गँगची सर्वात मोठी आणि धोकादायक खासियत आहे. गुन्हा घडल्यानंतर पोलीस पारंपरिक पद्धतीने टोळ्यांचा शोध घेतात. मात्र अशा क्लीन इमेज असलेल्या तरुणांमुळे अधिक तपास गुंतागुंतीचा ठरतो. लॉरेन्स बिश्नोईला आंतरराष्ट्रीय गुन्हेगार घोषित करण्यात आलं असलं तरी भारतात त्याच्या टोळीच्या कारवाया थांबवण्यात अद्याप यश आलेलं नाही.
सोशल मीडियाच्या माध्यमातून तयार केलेली गुन्हेगारी इमेज काहींसाठी फायद्याची ठरतीये, पण याच इमेजमुळे तरुण पिढी गुन्हेगारीकडे वळण्याचा धोका किती गंभीर आहे हे रोहित शेट्टी यांच्या घरावरील गोळीबारातून पुन्हा एकदा अधोरेखित झालंय. गुन्हेगारीची पार्श्वभूमी नसलेल्या तरुणांना आपल्या जाळ्यात अडकवायचं आणि त्यांच्याकडून पुन्हा गोळीबार, खंडणी, गुन्हेगारी घडवून आणायची. मात्र लॉरेन्स बिश्नोई गँगच्या या गुन्हेगारीच्या तऱ्हांमुळे पोलीस मात्र कायम चक्रावतात. गुन्हा घडला की सुरुवातीला पोलीस थेट टोळ्यांची माहिती काढतात आणि संशयितांना ताब्यात घेतात. मात्र लॉरेन्स बिश्नोई गँगच्या या गुन्हेगारीशी काहीही संबंध नसलेल्या तरुणांना ताब्यात घेणं पोलिसांसाठी मोठं आव्हान ठरत चाललंय. एकीकडे आंतरराष्ट्रीय गुन्हेगार म्हणून त्याला घोषितही करण्यात आलंय. Shagufta Shaikh Nanaware, Lokmat dot com, Pune.